पलूसमध्ये बोगस मतदानावरून काँग्रेस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वादावादी. मतदानासाठी पुण्यातून आलेल्या व्यक्तीचा रहिवासी पुरावा न जुळल्याने घेतला अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आक्षेप. SANGLI च्या पलूस नगर परिषदेसाठी मतदानासाठी पुण्यातून आलेल्या एका मतदारावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने जोरदार आक्षेप घेतलेला आहे. परंतु त्या मतदानाचा आधार काँग्रेसने घेतल्याने दोन्ही गट आमनेसामने आले. पुण्यातील एक मतदार पलूस नगर परिषदेसाठी मतदान करण्यासाठी आला होता. त्यावेळेस त्याचे आधार कार्ड आणि रहिवासी पुरावा जुळला नाही. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी याला आक्षेप घेतला. तसेच सकाळपासून पलूस येथील प्रभाग क्रमांक 7मध्ये 7 ते 8 बोगस मतदार आढळल्याने देखील त्यांनी आरोप केला आहे. यावेळी काँग्रेस आणि अजित पवारांचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याने गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. परंतु यावेळी पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करत दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना मतदान केंद्रावरून पिटाळून लावले. दरम्यान पलूसमध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे.
तुमची नाही, ऐका मॅडम, तुम्हाला आम्ही नम्रपणे सांगितलं, फक्त तुमच्या गाईडलाईन आम्हाला दाखवा, तोपर्यंत थांबवा, आमचं
पलूस
ते तुम्ही मागू शकत नाही ना मी ते मागू शकत.
अडचण नाही.
ते आयोगाने ज्या गाईडलाईन दिल्या त्या
ते दाखवा ना, दाखवा ना आम्हाला.
दाखवा दाखवा दाखवा
मी ARO म्हणून ते जबाबदारीनं सांगते.
दाखवा दाखवा की.
मी ARO म्हणून ते अभ्यासानं जबाबदारीनं सांगते.
अहो मॅडम दाखवा की सगळ्या जनतेला कळेल.
जबाबदारी मॅडम आम्हाला नको, आम्हाला साहेब तुम्ही बोलू
हात जोडून सांगतो तुम्हाला.
वेबसाईटवर का
नका, आम्ही बोलतोय साहेब. तुमचा बोलायचं काही संबंध नाही, तुमचा बोलायचं काही संबंध नाही. तुम्ही फक्त ऐकायचं आमचं.
थांबा त्यांच्या बरोबर.
त्यांना फक्त नैतिकता पाहिजे सरांना. त्या तुम्ही नाही हजारो विद्यार्थी घडवताय सर.
ऐकावं
तुम्ही सर हजारो विद्यार्थी घडवताय का? तुम्ही असले विद्यार्थी घडवू नका.
प्राचार्य माणूस आहे हो, रडला आमच्याविषयी मान्य केलं त्यानं.
तुम्ही हजारो विद्यार्थी घडवत आलाय सर, असले चुकी
म्हणलं
बघा, मला ना
तुम्ही बोगस मताला डायरेक्ट वर नेऊ नका, वर न्यायचं नाही,
काय मॅडम एकतर्फी
हो, वर काय हात लावायचं नाही कोणाला.
इकडे थांबायचं.
ते आयोगाच्या गाईडलाईन
नाही, काय असेल तिथे? नाही नाही दिवटे सर,
आयोगाच्या गाईडलाईन आहे त्याच्या
अहो दाखवा ना मॅडम आम्हाला.
नाही नाही, थांबा त्यांना, थांबा
मी ARO म्हणून
एवढं आम्ही कष्ट करायचं, माणसाची कामं करायची आणि परत
इथं, थांबा तुम्ही,
तुम्हाला
ते
अजिबात हलायचं नाही.
साहेब नैतिकता पाहिजे, विद्यार्थी घडवताय सर तुम्ही.
आयोगाच्या गाईडलाईन सांगतात.
अहो पण आम्ही कुठे नाही म्हणले, त्याला पल्साचा पुरावा दाव म्हणतोय
प्राचार्य माणूस बरं त्यांनी मान्य केलं
पुरावा दाखवाय नुसता त्याचा
की
मगाशी मान्य केलं.
पल्साचा.
पुरावा दाखवा ना, एवढं का लांबवलं?
तो परगावर येऊन इथं मतदान कसं काय करू शकतोय?
सगळं मॅनेज असलं का चाललंय सगळं?
विनंती आहे, आम्ही इलेक्शन अधिकारी आम्ही बघतो साहेब.
तुम्ही वकील
अरे हो, मग तुम्ही कृपा करून माझं ऐका ना.
तुम्ही फक्त दंगा वाद झाल्यावर तुम्ही फक्त मिटवायचा साहेब.
मग
काय आहे का
काय
वकील साहेब
तुमचं? तुम्ही
ऐकायचं साहेब तुम्ही?
तुम्ही ऐका
तुम्ही
त्याला पल्साचा पुरावा
ना.
गाईडलाईन दाखवा की आम्हाला.
नाही, तुम्ही सरळ सरळ सांगता मतदान करा.
मी ARO म्हणून खूप
तुम्ही पार्सल का चालायचा?
तुम्ही बाहेर गावचे आणून करा जाऊ मतदान, मग
जबाबदारीनं सांगते ते.
हा
अहो बाहेर
माझं
बाहेरचे आणून करा मॅडम.
इलेक्शन पलूच आहे आणि बाहेरचं मतदार येऊन इथे इलेक्शन मतदान करायला लागले.
तसा मुद्दा नाहीये. मी ARO म्हणून ही गोष्ट जबाबदारीने सांगते.
हे काय तुम्ही सांगू नका, आम्हाला कळालंय सगळं काय आहे ते.
नाही नाही, एकतर्फी चाललंय मॅडम, चुकीचं आहे. आणि
ही लक्षात घ्या, वेळ बदलत
चला करा, तुम्हाला काय करायचं
कुठं तर आरशात उभा राहा तुम्ही आणि तुम्ही
असत्या.
लोकांनी विचार केला पाहिजे, ही असलं
स्वतःला विचारा की मी केलंय ते चुकीच केलंय. काय
त्या
ही असली
उपयोग नाही
गाईडलाईन
मतदान चाललंय.
बोगस मतदार आणून चालणार नाही.
कोणाला तर खुश करायसाठी करू नका.
पलूसकरांनी लक्षात ठेवा,
आयुष्य तुम्ही इथनं बदली जाऊन दुसरं जाचीला आमची
मी ज्या
पलूसकर जे
वाट जाणार आहे.
गाईडलाईन आहे त्या
नाही असं नाही, चुकीचं आहे.
स्वाभिमानाचे आहेत त्यांनी लक्षात ठेवा,
चांगलं म्हणतोय महिला आहे म्हणून आम्ही
पहिले ज्यांनी
पुण्यातून लोक
आधार आहे,
केलंय त्यातच
आपलं गाव
चुकीचं आहे हो.
सामील झाला, ही चुकीच आहे.
जाळणार आहे आणि त्याला ही नगर
मतदान पलूच इलेक्शन
एवढं तुम्हाला सांगतो.
परिषदचे अधिकारी जबाबदार आहेत.
आणि उमेदवार येतोय बाहेर ना.
तुम्ही स्वतः थोडासा अभ्यास करा. तुमच्याकडे वकिलांचा पॅनल आहे, त्यांना विचारा,
आहे की पॅनल?
सगळं मला मान्य आहे, मला मान्य आहे.
त्यांना विचारा.
फक्त मला एक तुम्हाला विनंती करा मॅडम.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल, ऐकून घ्यायचं, थांब जरा, ऐकून घ्यायचं, थांबून घ्या जरा प्लीज.
मॅडम आरोप करू नका, मी तुमच्या रिस्पेक्ट बोलतोय, रिस्पेक्ट बोलतोय, रिस्पेक्ट बोलतोय.
माझं चुकलं ठीक आहे, मी पहिले सांगते, प्लीज ऐकून घ्या.
तुम्ही आरोप बोलायची गरज नाही मला.
अहो, मी रिस्पेक्ट बोलतोय.
ठीक आहे, सॉरी, मी सॉरी, मी पहिले सॉरी म्हणते.
आला मॅडम. एक तरी बोला.
सॉरी.
मला पुन्हा एकदा आपल्या पलूसच्या जनतेसमोर यावं लागतंय की वारंवार आम्ही विनंती प्रशासनाकडे करून सुद्धा की प्रशासन आम्हाला साथ देत नाही. आमचा एक मुद्दा एकच आहे की इलेक्शन हे पलूसचं आहे आणि या पलूसच्या इलेक्शनमध्ये पलूसच्या जनतेने सहभागी व्हावं आणि मतदान करावं. पण प्रभाग 7 असो किंवा पलूसमध्ये असं एक चित्र दिसायला लागलंय की बाहेरून गाड्या यायला लागल्यात लक्झरी भरून आणि ते मतदान करायला लागले आणि हे चुकीचं आहे. आपलं पलूस वेगळ्या दिशेनं नेऊन ठेवण्याचं हे पाप हे सर्वजण करायला लागले ते, पण याला शासन कायद्याचं हे होणारच. सकाळी पण मी बोललोय आणि आमच्या वैयक्तिक कडून सुद्धा शासन याला भेटणारच, एवढंच मी बोलतो.
Bureau report, SBN Marathi, Palus.